उनकी लाडकी बहन को जो पैसे मिले, इस वजह से हम सब महिला बहुत खुश है। इसलिए रक्षाबंधन के दिन हमारे अकाउंट पे 3000 रुपया आया है। इसलिए हम हमारे भाई को धन्यवाद देते हैं दिल से।
हमको पैसे मिले 3000।
मला मिळाले।
आम्हाला भेटले। त्या योजनेचा आम्ही पोरांसाठी काहीतरी उपयोग करू शकतो, किंवा फीसाठी आणि काहीतरी एज्युकेशनसाठी आम्हाला थोडीफार मदत झाली.
माहेराची खूण गाठ ही, आहेराची दिली भेट ही. ताई मिळणार आता तुला, तुझ्या खात्यावर थेट ही. भरारीला तुझ्या मिळाली वाट ही, नारी शक्तीला नवी प्रेरणा.
हा अतिशय आनंदाचा दिवस आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची औपचारिक सुरुवात ही पुणे इथे होते आणि सांगताना आनंद वाटतो, 1 कोटी 3 लाख महिलांच्या खात्यामध्ये 3000 रुपये प्रत्येकी पोचलेले आहेत. मार्च पर्यंतची पूर्ण व्यवस्था करून ठेवलेली आहे आणि तुम्ही आम्हाला पुन्हा आशीर्वाद दिला की पुन्हा पुढच्या मार्च पर्यंत 25 पर्यंतची, 26 पर्यंतची व्यवस्था, मग 27 पर्यंतची व्यवस्था. खरं म्हणजे आपल्याला बजेटमध्ये एका वर्षाचेच पैसे ठेवता येतात म्हणून एका वर्षाचे ठेवले. जर बजेटमध्ये 5 वर्षाचे ठेवता आले असते ना, तर सगळे विषय बाजूला ठेवून पहिल्यांदा लाडक्या बहिणींकरता 5 वर्षाचे पैसे आपण त्या ठिकाणी ठेवले असते.
आली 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 लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना.